नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. माजी मंत्री बाळासाहेब जाधव जेव्हा रमतात विद्यार्थ्यांमध्ये. होय, माजी मंत्री बाळासाहेब जाधव हे लातूर जिल्ह्याच्या राजकारणातील पितामहा भीष्म आहेत असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. परंतु एवढ्या मोठी उंचीचा हे व्यक्तिमत्व सहजतेने लोकांच्या भावना जाणून घेऊन एक आपल्या अंगी असलेली संवेदनशीलता किती तन्मयतेने ते निभावतात हे त्यांच्या या सहजतेने समाजातल्या वेगवेगळ्या घटकांमध्ये मिसळताना दिसून येते. कधी ते दिवाळीमध्ये करदोडा विकणाऱ्या दुकानदारासोबत त्याच्या दुकानावर बसून त्याच्याशी हितगुज साधतात, तर कधी ते रोडसाठी खडी फोडणाऱ्या महिलेशी, मजुराशी संवाद साधतात आणि त्यांचे काय प्रश्न आहेत, काय त्यांच्या भावना आहेत, काय त्यांच्या समस्या आहेत हे सहजतेने बोलत बोलत ते जाणून घेतात. त्याचबरोबर ते कधी कुठल्या ठिकाणी जात असताना डायरेक्ट शेतकऱ्याच्या बांधावर जातात आणि त्याच्या शेतीमध्ये काय चाललं आहे हे ते सहजतेने आपुलकीने संवाद साधून त्या सर्व भावना त्या जाणून घेतात आणि या सर्व प्रश्नांची गोळाबेरीज करून एकूणच समाजाच्या हितासाठी काय करायला हवं याची दूरदृष्टी शिवून विकासाचा आराखडा निश्चित करून त्या पद्धतीने या भागातील लोकांच्या विकासासाठी काही उपक्रम, उद्योग, व्यवसाय, योजना कशा पद्धतीने राबवाव्यात याचं मार्गदर्शन ते करत असल्यामुळेच आज अहमदपूर, उदगीर या दोन मतदारसंघामध्ये जो काही विकास दिसतो त्याचा पाया हा माजी मंत्री बाळासाहेब जाधव यांनी घातलेला आहे. मित्रांनो, एवढ्या उंचीचा हा माणूस सहजतेने समाजातल्या वेगवेगळ्या घटकांची संवेदन, स्पंदनं टिपत टिपत त्यांच्याशी सहज संवाद साधतो. अशीच एक घटना परवा अहमदपूर तालुक्यातील टाकळगाव काम या ठिकाणी घडली. त्याचे झाले असे की माजी मंत्री बाळासाहेब जाधव हे टाकळगाव येथे आले असताना त्यांनी या शाळेतील विद्यार्थ्यांशी, जे प्राथमिक शाळेचे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी मोठ्या आपुलकीने त्यांच्यात मिसळून त्यांच्यात रमणाम होत असा काही संवाद साधला की विद्यार्थ्यांना हे गुरुजी आहेत, अधिकारी आहेत, आपले शिक्षक नाहीत असा कुठलाही त्यांच्या मनामध्ये दडपण न येता ते सहजतेने त्यांच्याशी संवाद साधू लागले. आणि माजी मंत्री बाळासाहेब जाधव हेही चक्क शिक्षकाच्या भूमिकेत या विद्यार्थ्याशी रमणाम होत त्यांनी खडू हातात घेऊन फळ्यावर विविध प्रश्न, विविध गोष्टी निर्माण कशा होतात याचा विद्यार्थ्यांना आकलन आहे का या बाबीचा त्यांनी सहजतेने विद्यार्थ्याशी संवाद साधून त्यांची बौद्धिक उंची, त्यांना हे शिक्षक खरंच शाळेत काय शिकवतात याचं मुलांना आकलन होतं का या सर्व बाबीचा त्यांनी सहजतेने हसत खेळत संवाद साधत ना शिक्षक नाराज ना विद्यार्थ्यावर दडपण असा हा संवेदनशील मनाचा असा हा संवेदनशील मनाचा नेता क्वचितच पाहायला मिळेल. हे या भागातील लोकांचे भाग्यच म्हणावे लागेल की हिमालयाची उंची असणारी माजी मंत्री बाळासाहेब जाधव हे समाजातल्या विविध घटकासोबत सहजतेने संवाद साधतात. यात वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी कुठलीही आपली प्रतिष्ठा आड न येऊ देता, मग तो चहावाला असेल, पॉलिश करणारा असेल, छोटे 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 व्यावसायिक, ज्यांना अशी माणसं कधी आपणाला भेटतील, बोलतील हे स्वप्नवत वाटावं, ती खरं करून दाखविण्याची किमया माजी मंत्री बाळासाहेब जाधव हे समाजाच्या विविध घटकांना सहजतेने आपुलकीने संवाद साधून त्यांनी एक आपली वेगळी प्रतिमा निर्माण केलेली आहे. त्यांच्या या संवेदनशील मनाला सलाम आहे.